आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण काहीतरी नवीन पाहणार आहोत, ते म्हणजे उडदाचे Coins papad. मोठ्या उडद पापडापेक्षा छोटे उडद पापड डब्यामध्ये ठेवायला, तळायला त्याचा कूट होत नाही, तर हे Coins papad नक्की बनवून पहा. Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ वाया न घालवता पापड बनवायला सुरुवात करूया. मी इथे रेडीमेड उडद पापडचा आटा घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही घरी उडद डाळीचं पीठ बनवूनही त्याचे पापड बनवू शकता. आणि हो मित्रांनो, त्यामध्ये मसाला सेपरेट टाकावा लागेल, यामध्ये आपल्याला मसाला सर्वच मिळतं. तर मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून पाण्याने छान भिजवून घेते. पाणी पाहिजे तसं टाकायचं आहे. एक किलोचं पॅकेट आहे. उडद पापडाचा आटा भिजवून तयार आहे. आता हे उडद पापड आपल्याला बनवायचे आहे. त्याऐवजी पीठ नरम पडण्यासाठी उडदाचं पीठ मी उन्हामध्ये ठेवलेलं आहे. बंद डब्यामध्ये झाकण लावून उन्हामध्ये पाच ते दहा मिनिट ठेवलेलं आहे. त्यानंतर पीठ नरम झालेलं आहे. छान गोळा तयार करून घेतला. आता या पिठाच्या पात्या तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने पाहू शकता, छोट्या छोट्या पात्या तयार करून घेत आहे. इथे Coins papad तयार करण्यासाठी दोन पद्धती सांगणार आहे. एकतर छोटे छोटे गोळे घेऊन छोटे छोटे पापड तयार करा, नाहीतर एक मोठा पापड तयार करून त्याचे ग्लासाच्या साहाय्याने कट करून घ्या. तर पाहूयात, सर्वप्रथम आपण छोटे पापड तयार करून घेऊ. पाहू शकता, छोटा गोळा घेऊन छान छोटे छोटे असं लाटून घेतलेलं आहे. या अगोदर मी मोठ्या उडद पापडांचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जर पापडाला पांढरं पीठ राहिलं तर त्याला थोडं तूप लावून पिठाचा पांढरेपणा कमी करायचा. आता पाहूयात दुसरी पद्धत. इथे दोन पात्यांची एक पाती तयार करून घेतली आणि त्याचा छान मोठा असा पोळीपाट भर पापड लाटून घ्यायचा. आता पाहूयात या मोठ्या पापडाचे Coins papad कसे तयार करायचे. तर मी इथे ग्लास घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही तुमच्या घरामध्ये वाटी किंवा डब्याचं झाकण किंवा छोटं भांडं कुठलंही घेऊ शकता. तर छान असे ग्लासाच्या सहाय्याने आपण Coins papad तयार करून घेणार आहोत. हे पापड डब्यामध्ये ठेवायला, तळायला, ताटामध्ये वाढायला खूप सोपं जातं आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा कूट तयार होत नाही. छान या पद्धतीचे Coins papad बनवा. अशाच पद्धतीने मी हे सर्व पापड तयार करून घेणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ट्रिक्स कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या या Mamtas Recipe Marathi YouTube चॅनलवरती नुकतेच वन के सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, तुमचा सपोर्ट असाच हवा आहे, तर अशाच आपल्या रेसिपी पाहत जा मित्रांनो. आणि हे Coins papad वाळायलाही लवकरच वाळतात, फक्त याला दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये टाकायचं आहे आणि या पापडांचा कूट होत नाही मेन म्हणजे.
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, Mamtas Recipe Marathi या चॅनलच्या रेसिपी नक्की पाहत राहा. Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आता हे कॉईन पापड मी वाळवून घेते. लगेचच दोन ते तीन तासात हे आपले पापड वाळून जाणार आहे. आहे ना खूप छान, तर नक्की बनवून पहा. आपले हे सर्व कॉईन पापड तयार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.